नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वामी समर्थ तुमच्या सर्वांच्या सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण करो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. यंदा चार ऑगस्ट रोजी आषाढ अमावस्या आहे. तर आषाढ अमावस्याच्या दिवशी आपल्याला दीप अमावस्या किंवा दिव्यांची आवस असे देखील म्हटलं जातं. तर या दिवशी देवघरातील दिवे स्वच्छ उजळून सायंकाळी पाटावर मांडून रांगोळी काढून यथासांग पूजा केली जाते. या पूजेला कणकेच्या दिव्यांचाही नैवेद्य दाखवला जातो. तसे करणे हे या परंपरेचे एक भाग आहे. परंतु अनेकांना प्रश्न पडतो की हा दिवा दीपपूजेसाठी असतो की पितरांच्या पूजेसाठी? त्यामागील खरं कारण हा दिवा आपण पितरांसाठी लावला जातो. अमावस्या तिथीला पितरांचे स्मरण करून त्यांना नैवेद्य दाखवला जातो. तसेच दान धर्म केले जातात. प्रत्येक अमावस्येचे वेगवेगळे वैशिष्ट्य आहे. त्याचप्रमाणे आषाढ अमावस्येला दिव्यांच्या पूजेचे महत्त्व देखील आहे. ही पूजा म्हणजे येणाऱ्या श्रावणाच्या स्वागताची जणू तयारीच असते. अशा उत्सवप्रसंगी कणकेचा दिवा, ज्वारीचा दिवा करून तो दक्षिण दिशेला लावला जातो. हा दिवा दीपपूजा आणि पितरांची पू पूजा असे दोन्ही हेतू साध्य करतो. दीप अमावस्येनिमित्त या दिव्यांची पूजा करून तो दक्षिण दिशेला ठेवल्यामुळे या दिशेचे यमसदनी जाणाऱ्या पितरांना प्रकाशाची वाट दर्शवली जाते. तसेच किडामुंगींच्या रूपाने दिव्यापाशी गोळा होऊन जीव ते कण खाऊन तृप्त होतात. ते अत्यंत अन्नदानाचे अत्यंत प्रत्यक्ष अन्नदानाचे स्वरूप आहे. तर त्यामुळे आपल्याला दीप अमावस्येच्या दिवशी हा उपाय करायचा आहे. तर हा उपाय कसा करायचा आहे, कधी करायचा आहे याबद्दल संपूर्ण माहिती मी तुम्हाला देणार आहे. त्यासाठी व्हिडिओ अजिबात स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. तर त्या अगोदर तुम्ही अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की करा. तर बघा, आपल्याला घराला पितृदोष लागलेला असेल, पितृ आपल्या पितृदोषामुळे आपल्या घराची प्रगती होत नसेल, कर्त्या पुरुषाची प्रगती होत नसेल, कितीही जुना पितृदोष असेल तर तो दूर होईल. त्यासाठी या आषाढ दीप अमावस्येच्या दिवशी पितृ पितरांसाठी हा एक दिवा लावायचा आहे. त्यांनी पितृ तृप्त होतील, त्यांचे आशीर्वाद देतील. त्यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. तर हा उपाय आपल्याला तिन्ही सांजेची वेळी करायचा आहे. जी दिवाबत्तीची वेळ आहे त्या वेळेत हा उपाय आपल्याला करायचा आहे. म्हणजे त्या वेळेत करा किंवा रात्री आठ वाजेपर्यंत केला तरीही चालेल. तर आपल्याला काय करायचं आहे, हा दिवा गुळाच्या पाण्यात आपल्याला बनवायचा आहे. तर आपल्याला काय करायचं आहे, गुळाचं पाणी तयार करून घ्यायचं आहे. गूळ विग विरघळून आपल्याला गोड पाणी तयार करून घ्यायचं आहे आणि त्याचं कणिक मळायचं आहे. कणिक मळल्यानंतर आपल्याला त्याचा दिवा करून घ्यायचा आहे आणि हा दिवा आपण वाफळून घेतला तरी चालेल किंवा आपण तसाच घेतला तरी चालेल आणि तो दिवा आपल्याला तयार करायचा आहे. आणि तयार केल्यानंतर हा दिवा आपल्याला आपल्या पितरांसाठी लावायचा आहे. त्यामध्ये तुम्ही ते तिळाचं तेल टाकू शकता. आपल्या देवघरात जे तेल वापरता ते तिळाचं तेल असेल तर ते टाका किंवा तुम्ही देवाला वापरता ते टाकलं तरी चालेल. त्यामध्ये आपल्याला आणि तर दुसरं तेल असेल तर थोडे काळे तीळ टाका आणि आपण जे तेल वापरतो ते टाका. आणि त्यानंतर तुम्ही काय करायचं आहे, हा दिवा आपल्याला दक्षिण दिशेला तोंड करून लावायचा आहे. म्हणजे जी यमाची दिशा असते, जी पितरांची दिशा असते, त्या दिशेला तोंड करून आपल्याला हा दिवा लावायचा आहे. दिवा लावताना खाली आपण त्या दिव्याला आसन द्यायचं आहे. आसन देताना तुम्ही डिश ठेवा किंवा तांदूळ टाका आणि मग त्यावर हा दिवा ठेवा. आणि दिवा ठेवल्यानंतर हळदी कुंकू वाहा आणि मनोभावे दिव्याला नमस्कार करा आणि पितरांचा कृपा आशीर्वादाची प्रार्थना करा. पित्र नक्कीच तुम्हाला कृपा आशीर्वाद देतील, पित्र तृप्त होतील आणि पितरांचा आशीर्वाद तुम्हाला मिळेल. त्यासाठी हा दिवा तुम्ही लावायचा आहे. तर बघा, हा दिवा लावल्यानंतर तुम्ही दक्षिण दिशेला तोंड करून लावणार आहे तर तिथे किडे मुंगे येतील आणि ते हे अन्न म्हणून खातील, तर त्यांचं देखील मन तृप्त होईल, त्यांना अन्न मिळेल, तर ते त्यांचा देखील तुम्हाला आशीर्वाद मिळेल. आणि त्याचप्रमाणे दुसऱ्या दिवशी तुम्ही हा दिवा उचलून जिथे किडे असतील, मुंग्या असतील, ते छोटे जीव असेल तिथे तुम्ही हा दिवा टाकायचा आहे, म्हणजे ते खातील. कारण की हा दिवा खूप चविष्ट झालेला असतो, कारण की यात गुळाचं पाणी असतं, गोड लागतो. त्यामुळे तुम्ही हा दिवा नक्कीच एखाद्या झाडाखाली टाका, तिथे किड्या मुंग्या खातील. तर दुसऱ्या दिवशी हा दिवा आपल्याला उचलायचा आहे. तर नक्कीच तुम्ही दीप अमावस्याच्या दिवशी पितरांसाठी असा हा एक दक्षिण दिशेला तोंड करून दिवा लावायला विसरू नका. पित्र तृप्त होतील आणि पितरांचा कृपा आशीर्वाद मिळेल. आणि तुम्ही त्यानंतर पितरांचा स्मरण करायचा आहे आणि जोपर्यंत तो दिवा जळतोय तोपर्यंत तुम्ही तो दिवा जळून द्यायचा आहे. तर आपण बघा, नागपंचमीला नागदिवे देखील करत असतो, नागदिवे जाळत असतो, तर ते दिवे महिला खात असतात, कारण की ते दिवे पुरुषांनी न खाता महिलाच खात असतात. तर ते दिवे बघा आपण बाजरीच्या पिठापासून करत असतो, खूप चविष्ट लागतात. तर अशा प्रकारे तुम्ही नक्कीच असे दिवे सर केले तर तुम्ही मुलांना एकदा खायला द्या, पण नागपंचमीच्या वेळेस ते खायला देत नाही नागदिवे. तर अशा प्रकारे तुम्ही हा दिवा लावायचा आहे आणि पितरांचा आशीर्वाद घ्यायचा आहे. कितीही जुना पितृदोष असेल तर तो दूर होईल आणि पितृ तृप्त होतील. तर याचं मागचं कारण सांगायचं म्हटलं तर किड्या मुंग्यांना हे दिवे गोड लागेल आणि ते खातील. त्यासाठी इकडं तिकडं डस्टबिनमध्ये न टाकता तुम्ही जिथे झाड आहे तिथे किडे मकुडे येत असतात, काळ्या मुंग्या असतील तर ते जीव अन्न खाऊन तृप्त होतील, त्यांचा आशीर्वाद देखील तुम्हाला लागेल. त्यासाठी तुम्ही हा दिवा दुसऱ्या दिवशी तिथे टाकायचा आहे. आणि ते तांदूळ जे खाली आसनाला दिलेले आहे, भूमिमातेवर ठेवलेले आहे, तर ते तांदूळ देखील तुम्ही पक्ष्यांना टाकायचं आहे. तर अशा प्रकारे दीप अमावस्याच्या दिवशी पितरांसाठी असा हा एक दक्षिण दिशेला तोंड करून दिवा लावायला विसरू नका. कितीही जुना तुमचा पितृदोष दूर होईल, पितृतृप्त होतील, त्यांचा आशीर्वाद तुम्हाला मिळेल. कसा वाटला व्हिडिओ ते नक्की सांगा. तुम्हाला जर व्हिडिओ आवडत असेल तर तुम्ही आपल्या चॅनल नक्की सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रपरिवारामध्ये शेअर करा. श्री स्वामी समर्थ.